नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये असतात. पार्थ वॉशरूममधून येतो आणि त्याला दिसतं की काव्या स्वतःच्या हाताने गुलाल पुसत आहे, जो गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा गुलाल तिला लागलेला असतो. आता पार्थ फुंकर मारून तो गुलाल पुसू लागतो आणि इतक्यात स्वतःच्या हाताने तिच्या जवळ जाऊन जो गुलाल असतो तो तिच्या भांगामध्ये पसरवतो. तेव्हा काव्या म्हणते, हे जरा अतिच होते असं नाही वाटत आहे का? तुम्ही तुमची लाईन क्रॉस करताय. त्यावरती पार्थ हसतो आणि म्हणतो, नाही मला नाही वाटत. तेव्हा आता पार्थचे केससुद्धा ओले असतात आणि पार्थ हा पुसत असतो, त्याच्या डोक्यातसुद्धा गुलाल लागलेला असतो. काव्या म्हणते, काय हे देशमुख, तुम्हाला साधे केसही पुसता येत नाहीत. पार्थ म्हणतो, ठीक आहे तुम्ही पुसून द्या. आता काव्यासुद्धा कोणत्याही प्रकारे न नाकारता अतिशय प्रेमाने पार्थकडे पाहत त्याचे ओले केस पुसून देत असते आणि अशी ही दोघांमध्ये केमिस्ट्री आपल्याला पाहायला मिळाली. इतक्यात.